आपल्या आयुष्यातले आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, आई बाबा. बरं, त्यांच्या संस्काराखाली आपण घडत असतो आणि जसजसं आपलं वय वाढत जातं ना, तसतसं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्या आई वडिलांना किंवा आई बाबांना त्यांच्याकरता किती तुम्ही कुठलीही गोष्ट लाखमोलाची करा, भारीतली साडी घ्या, भारीतली गाडी घ्या, घर घ्या, आनंद होतो, काहीच त्याबद्दल दुमत नाही. पण सगळ्यात जास्त आनंद त्यांच्या चेहऱ्यावर कधी येतो तर ते जेव्हा परोपकार करतात, परमार्थ करतात, म्हणजे स्वतःसाठी तर जगतोच, पण माझ्या आईबाबांची आणि आमच्या सगळ्या कुटुंबियांची ही एक खूप छान शिकवण आहे की समाजाकरता पण आपण काही ना काही केलं पाहिजे आणि करत राहिलं पाहिजे. आणि मग मला असं वाटलं की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने त्यांना जी गोष्ट करून सगळ्यात जास्त आनंद होतो ना, ती त्यांनाच करू दे आणि त्यांच्या हातानेच ही सेवा घडू देत. त्यामुळे हा आजचा गुरुपौर्णिमा स्पेशल हा जो भाग आहे हा माझ्या घरातील अन्नपूर्णा देवींचा आहे, ज्यांच्या हाताखाली हे पदार्थांचे किंवा पाककलेचे धडे मी घेतलेले आहेत आणि ते आज मस्त तुमच्यासाठी गोड पदार्थ करणार आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त.
नमस्कार.
नमस्कार.
मधुरा आपल्याला म्हणत होती तेच खरं आहे.
हो हो, ती म्हणत होती तेच खरं आहे.
कारण काय आपल्याला आपण एकटं असं खाऊस तर आपल्याला ते जाणारही नाही, जमणारही नाही.
सगळ्यांना हां
पण ते सगळं असं थोड्या प्रमाणात करायला जमत नाही.
होत नाही आहे.
आपल्याला भरपूर करायचं, सगळ्यांना घालायचं आणि नंतर मग आपण खायचं, अशी सवय.
सगळ्यांना हां हां खायचं असं सवय आहे. हां,
त्यामुळं आपण तसंच करूया. आता आज आपण
पायनॅपल शिरा करतो आहे.
पायनॅपल शिरा प्रसादासाठी. आणि आता आपण हे तूप कढई ठेवलेली आहे, तूप आपण घालून घेऊया. तूप घातलं आहे आपण कढईमध्ये. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आता आपण काजू तळून घेऊया. हे आपण 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत.
बदाम. आता हे आपण जे ड्रायफ्रूट टाकले, बदाम आणि काजू, हे छान सोनेरी रंगावर आता परतून घे.
काजू ते रंगावर आता तळून घेऊया.
हे आधी तळून घेतले ना की छान असा आपला पायनॅपल शिरा तयार होईल.
आता याचा रंग बदलत चाललेला आहे. आता हे जरा होत आलं की त्यात आपण हे काळे मनुके टाकूया.
मनुके. आता इथं बदाम आणि काजू छान सोनेरी रंगावर आपण तळून घेतलेले आहेत. आपण मनुके शेवटी का टाकले की मनुका हा लगेच तुपामध्ये फुलून असा मोठा होतो, मग तो शिऱ्यामध्ये अशी चव नाही लागत, तो असा खूप असा मऊ होतो, म्हणून आपण शेवटी याच्यात मनुके टाकलेले. आता हे आपले छान सोनेरी रंगावर परतून झालेले आहे.
आता हे आपण काढून घेऊ.
आता हे काढून घेऊ.
कलर खूप छान आलेला आहे, खरपूस वास येत आहे.
काजू बदाम मनुक्याचा खमंग सुवास दरवळत आहे. आपण आता ह्याच तुपामध्ये रवा भाजून घेणार आहे.
हा 1 किलो बारीक रवा आहे, तो आपण चांगला तुपामध्ये भाजून घेऊया.
हां, आपण जे तूप शिल्लक राहिलं होतं ना त्या तुपाचा आपण रवा टाकला आहे. जास्त तूप टाकायचं नाही, आपलं भाजत भाजत आला की तूप आपण टाकत जाणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे रवा असा छान फुलतो. आणि रवा नेहमी भाजताना फुल गॅस करायचा नाही, मंद आचेवर असा खरपूस आपण भाजून घेणार आहे.
मंद आचेवर, हां.
तांबूस रंगा येईपर्यंत आपण हे भाजणार आहे. आणि त्याच्याबरोबर थोडं थोडं तूप पण घालणार आहे आपण मधून मधून.
हा खरपूस भाजत आलेला आहे. आता आपण हे सगळं तूप 1 किलो रव्याला आपण हे अर्धा किलो तूप घालतोय. आता हे आपण सगळं तूप ह्याच्यात घालून घेऊया. आता हे थोडं उरलंय, हे नंतर आपण
आता आपण तूप टाकले, परत 2-3 मिनटं आपण ह्याला छान तुपामध्ये परत परतून घेणार आहे. आणि 1 किलोला अर्धा किलोचं प्रमाण. चला, काय खमंग सुवास दरवळत आहे त्या तुपाचा.
श्वास आहे,
आता आपला रवा इथं भाजत आलेला आहे.
भाजत आलेला आहे, भाजला आता जवळजवळ
आपण जेवढा 1 किलो रवा घेतला होता, 1 किलो रव्यालाच आपण
अर्धा किलो तूप,
अर्धा किलो तूप टाकले आणि रव्याबरोबरच आपण 1 लिटर पाणी उकळून घेतलेलं इथं. आता आपण पाणी टाकून
त्याला शिजून घेऊ. बदामी रंगावर छान भाजत आला.
रवा असा छान बदामी रंगावर असा आपला परतून झालेला आहे. तर आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालणार आहे अंगावरील.
आपला रवा आता शिजत आलेला आहे.
छान झालेला आहे बघ.
छान छान असा शिजला आहे. त्यात आता आपण साखर घालूया.
इथं किलोला किलो एक साखर घेतलेली आहे. कमी जास्त तुमच्या ह्याच्यात, तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर कमी साखर करा.
तुम्ही कमी घेऊ शकता. ही साखर आता छान आपण मिसळून घेऊया याच्यात.
एक छान वाफ आणूया. आता साखर घातली आहे ना आपण पाण्यामध्ये, छान झालेलं आपलं इथं.
आता आपली साखर विरघळलेली आहे.
आता इथं आपण पायनॅपल पल टाकणार आहे. जर तुम्हाला पल नसेल लागत तर पायनॅपल मिळतं तर मिक्सरमधनं काढायचा आणि त्याचा गाळ असा त्याचा गर गाळून घ्यायचा आणि मग टाकायचा, तोही छान लागतो, हा चांगला लागतो.
गर घालायचा.
तर आता आपण याच्यात पायनॅपल टाकून घेऊ. बघा काय कलर आला आहे पायनॅपलचा.
1 किलो रवा आहे आपला, 1 किलोचा आहे. तर याला 1 लिटर पायनॅपलचा हा आणलेला ज्यूस आहे. तर हा आपल्याला सगळं लागणार आहे. हे एक प्रमाण बरोबर आहे. बघा कलर किती छान आलेला आहे याचा पायनॅपलचा. आणि ते तूप, साखर, रवा आणि पायनॅपल इतका खमंग सुवास दरवळतो याचा.
वा वा वा, किती छान रंग आलाय, वासही छान येतोय, रंगही छान आलेला आहे. ह्याच्यात आता आपण थोडं तूप ठेवलेलं होतं ते आता ह्याच्यात घालून घेऊया.
आपण सगळंच तूप वापरणार आहे हे.
ह्याच्याच बरोबर आपण आता ड्रायफ्रूटसुद्धा ह्याच्यावर घालणार आहे आणि ह्याला एक वाफ आणणार आहे.
चला आपण ते जे तूप घेतलं होतं ते पण टाकलं आहे, सगळं तळून घेतलेलं आहे ते पण आपण ह्याच्यावर ठेवलं.
ड्रायफ्रूट टाकले,
त्याला छान वाफ आणणार आहे.
छान एक वाफ येऊन द्यायची. आता आपण ह्याला 10 मिनिटाची वाफ दिलेली आहे. आता बघूया आपण.
किती छान आलं आहे वाफ.
वा, काय सुंदर झालाय.
आपण हा सगळा
आता आपण गॅस बंद करूया.
आणि हे छान असं एकसारखं पण हा सुका मेवा एकत्र करून घेऊ.
काय सुंदर रंग आलेला आहे. पायनॅपलची चकाकी या शिऱ्याला आलेली आहे. गुरुपौर्णिमेचा प्रसाद आता हा झालेला आहे. हा पुढं काय करणार आहे तर तुम्हाला आम्ही दाखवूच, पण आम्हाला तर आता कशात आनंद आहे तो ह्याच्यातनं तुम्हाला नंतर तो कळेल. प्रसाद तयार आहे. इथे हे डबेसुद्धा तयार आहे.
डबे पण
आपण आता हे एक एक भरूया.
काय छान दिसतंय बघा हा पायनॅपलचा प्रसाद.
वास तर इतका छान येत आहे.
छान, तोंडाला पाणी सुटले. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खात राहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.